कसलं ते मंगेशकर कुटुंब, हे लुटारूंची टोळी आहे. ते कोणी कधी दान केल्याचं पाहिलंय त्या मंगेशकर फॅमिलीनी? निव्वळ गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी मिरवलं. लता दिदी, आशा दिदी, हे दिदी, ते दिदी. अरे तेवढं जर समर्पण असतं जर लोकांसाठी आणि देशासाठी तर ते सेवा केली असती. हे काय, मी पहिलेही बोल, हे सगळं मॅनेजमेंट आणि हे त्याची स्टोरी मी वाचतोय रोज. ज्या माणसाने खिलारे पाटलांनी जमीन दिली त्यांना सोडलं नाही या नालायकांनी. हे कसले माणुसकी आहे यांच्यात? हे तर माणुसकीला कलंक असलेले कुटुंब आहे असं मी मानतो. त्यांना काय हे कलंक आहे. अशा पद्धतीने जर मॅनेजमेंट चालवून गरिबाची लूट करून गरिबाचं शोषण करणारं जर हॉस्पिटल असेल तर हे कलंक आहे आणि यामुळे याला कोणी साथ देऊ नये, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच आपण Vijay Wadettiwar जे Congress चे नेते आहेत त्यांचं हे वक्तव्य ऐकलं. Vijay Wadettiwar यांनी मंगेशकर कुटुंबियांवर ही चिखलफेक केलेली आहे. म्हणजे मंगेशकर कुटुंब हे कसं लुटारू आहे आणि माणुसकीला कलंक आहे अशा पद्धतीचे विचार जे आहेत ते वडेट्टीवार मांडतायत. अर्थात हा सगळा राग जो आहे त्यांनी व्यक्त केलेला हा सगळा Dinanath Mangeshkar रुग्णालयाच्या संदर्भामध्ये जे काही प्रकरण घडलंय त्या निमित्ताने ते व्यक्त करतायत, पण ते फक्त एक निमित्त आहे. हा राग अनेक वर्षांपासून Congress जनांच्या मनामध्ये आहे आणि त्याचे प्रतिनिधी म्हणून वडेट्टीवार हे बोलतायत हे स्पष्ट दिसून येतं. ज्यावेळेला वडेट्टीवार हे वक्तव्य करतात त्याच्यात कोण आहेत Lata Mangeshkar, कोण आहेत आशाताई, अशा पद्धतीचा एक आविर्भाव त्यांच्या बोलण्यामध्ये दिसून येतो. काय त्यांनी दिलेलं आहे देशासाठी, काय दान केलेलं आहे, काय कर्तृत्व आहे त्यांचं, अशा पद्धतीचा विचारण्याचा एक प्रकार जो आहे तो वडेट्टीवार करतायत. मग अशा वेळेला प्रश्न निर्माण होतो की Lata Mangeshkar किंवा मंगेशकर कुटुंबियांबद्दल ज्या वडेट्टीवार हे विचारतात त्या वडेट्टीवारांचं योगदान काय आहे? म्हणजे देशासाठी तर राहू द्याच, कारण देशासाठी काही त्यांचं योगदान आहे असं अजिबातच कुठे दिसत नाही, पण महाराष्ट्रासाठी त्यांचं काय योगदान आहे किंवा किंबहुना त्यांच्या मतदारसंघासाठी त्यांचं असं काय मोठं योगदान आहे ते त्यांनी सांगायला पाहिजे. जेव्हा आपण एखाद्याच्या योगदानाविषयी, एखाद्याच्या कर्तृत्वाविषयी, एखाद्याच्या पात्रतेविषयी जेव्हा बोलतो तेव्हा स्वतः आपली पात्रता काय आहे, आपली लायकी काय आहे हे सांगणं आवश्यक असतं किंवा ते लोकांना माहिती असायला पाहिजे. तर मग ते लोकांना पटतं की बाबा या व्यक्तीची लायकी जास्त आहे, त्यामुळे तो दुसऱ्याच्या योग्यतेबद्दल, क्षमतेबद्दल विचारतोय.
पण तसं काही वडेट्टीवारांच्या बाबतीत दिसत नाही. म्हणजे आवाजाच्या बाबतीत बघायला गेलं तर वडेट्टीवार वडेट्टीवार हे एखादं गाणं म्हणतायत आणि प्रचंड जनसमुदाय त्यावर डोलतोय असं तर चित्र अद्याप आपल्याला कुठे पाहायला मिळालेलं नाही. त्यामुळे Lata Mangeshkar आंनी काय केलं हे जेव्हा वडेट्टीवार विचारतात तेव्हा प्रश्न निर्माण होतो की वडेट्टीवार हे महाराष्ट्रात जन्मलेले आहेत का, की थेट कुठल्या वेगळ्या ग्रहावरनं महाराष्ट्रामध्ये येऊन पडले आणि त्यांना मग नंतर Lata Mangeshkar किंवा मंगेशकर कुटुंब कळलं की बाबा यांनी काय केलंय नेमकं, म्हणून हा सवाल ते विचारतायत. ज्यांनी पाच पाच सहा सहा दशकं संगीताची सेवा केलेली आहे, संगीत क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव उज्ज्वल केलंच पण महाराष्ट्राचं देशामध्ये नाव उज्ज्वल केलं आणि देशाचं जगामध्ये नाव उज्ज्वल केलं, असंही मंगेशकर कुटुंब आहे. हे वडेट्टीवारांना बहुतेक माहिती नसावं. त्यांनी त्यासाठी मंगेशकर कुटुंबाचा इतिहास काय आहे, त्यांनी देशासाठी काय केलंय, जागतिक स्तरावर त्यांचं नाव कसं उज्ज्वल झालं, देशाचं, महाराष्ट्राचं, Marathi माणसाचं नाव कसं उज्ज्वल झालं, याचा एकदा नीट सविस्तरपणे अभ्यास करून घेतला पाहिजे, तर त्यांना ते लक्षात येऊ शकेल. वडेट्टीवार ही अशी व्यक्ती नाही की आज महाराष्ट्रातला प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये वडेट्टीवार ओळखले जातात, की कोणालाही विचारावं वजे Vijay Wadettiwar यांचं कार्य तुम्हाला माहिती आहे का, तर लोकांनी भराभर त्यांची चार कार्य सांगावीत. एवढं वडेट्टीवारांचं कार्य अजिबात नाही. पण Lata Mangeshkar या व्यक्तिमत्वाविषयी जर कोणाला विचारलं, त्यांची चार गाणी विचारली तर असंख्य लोकांना ती माहिती आहेत. आत्ताच्या पिढीतल्या सुद्धा लोकांना माहिती आहेत. आज सुद्धा रेडिओवर कुठले एखादा खाजगी चॅनल असेल किंवा रेडिओ असेल, आकाशवाणी असेल, त्यावर प्रत्येक दिवशी Lata Mangeshkar आंचं गाणं कधी लागलं नाही असं होत नाही, आशाताईंचं गाणं लागलं नाही असं होत नाही. हे सगळ्यांनी संगीतासाठी इतकी वर्ष खस्ता पण खाल्लेले आहेत आणि त्यासाठी एवढं योगदान दिलेलं आहे की प्रत्येकाच्या हृदयामध्ये त्यांचं स्थान आहे. त्यामुळे वडेट्टीवार हे कुठल्या जगात आहेत आणि किंवा कुठल्या जगातून इथे आलेले आहेत हे कळायला मार्ग नाही. की ज्यांना माहितीच नाही त्यांचं कर्तृत्व काय आहे मंगेशकर कुटुंबाचं, त्यांनी काय दिले, दान दिले असं ते विचारतात. माणुसकीला कलंक आहेत असं म्हणतात. ज्या Lata Mangeshkar आज हयात नाहीत पण तरी त्यांना प्रश्न वडेट्टीवार विचारतायत. त्यांना कदाचित ही कल्पना नसेल की Lata Mangeshkar यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. हा पुरस्कार जो आहे हा असाच कोणालाही मिळत नाही, जो Congress मधल्या काही नेत्यांना मिळालेला आहे हे वडेट्टीवारांना माहिती असेल. तसा तो Lata Mangeshkar आंना मिळालेला नाही, देण्यात आलेला नाही आहे तो. त्यांचा तो सन्मान आहे, त्यांनी केलेलं जे कार्य आहे त्यासाठी झालेला सन्मान आहे.
त्यामुळे वडेट्टीवारांनी एकदा नीट अभ्यास करावा मंगेशकर कुटुंबाचा आणि मग त्यावर बोलावं. बरं, हा जो राग आहे हा केवळ Dinanath Mangeshkar रुग्णालयाच्या संदर्भाने आलेला नाही, ते एक निमित्त आहे. खरा तर तो राग, ती पोटदुखी, जळजळ ही पहिल्यापासून आहे कुठेतरी Congress जनांच्या मनामध्ये. आणि ते कशामुळे आहे तर हे संपूर्ण मंगेशकर कुटुंब जे आहे ते सावरकर प्रेमी आहे, नरेंद्र मोदी हे त्यांचे आवडते नेते आहेत, त्यांच्या राजकारणावर ते प्रेम करतात, त्यांचे वैयक्तिक मोदींशी अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत. हे Congress जनांच्या पोटामध्ये कुठेतरी ती पोटदुखी आहे, कुठेतरी ती जळजळ आहे, खदखद आहे, त्यातून हा सगळा राग जो आहे तो वारंवार उफाळून बाहेर येत असतो. सावरकरांवर अनेक गाणी Lata Mangeshkar आंनी गायलेली आहेत, स्वतः त्या सावरकर प्रेमी होत्याच. Lata Mangeshkar आंच्या निधनानंतर नरेंद्र मोदींना त्यांच्या नावे पुरस्कार देण्यात आला, त्याच्यातून अनेकांची ज अनेकांचा जळफळाट झालेला आपण पाहिलेला आहे. आशाताईंनी सुद्धा अनेक वेळेला नरेंद्र मोदींची स्तुती केलेली आहे. ते कसे काय देश सांभाळतात, आम्हाला एखादी छोटी गोष्ट सुद्धा घरातली सांभाळताना फार त्रास होतो, पण ते अख्खा देश कसा काय सांभाळतात असा त्यांनी प्रश्न विचारला होता. ते कुठेतरी निश्चितपणे बोचलेलं आहे या Congress जनांना. त्यातून ही भावना वडेट्टीवार व्यक्त करतात, त्यातून ही पोटदुखी त्यांच्या या वक्तव्यातून दिसून येते. त्या सगळ्या Congress जनांना आजकाल देशभक्त जे असतात, देशाप्रती कोण विचार करतात, देशासाठी योगदान देतात, देश कसा पुढे जावा यासाठी प्रयत्न करतात, असे सगळे लोक हे Congress चे शत्रू बनलेले आहेत. कारण देशाबद्दल काय करायचं म्हटल्यावर अर्थातच देश प्रगतीपथावर चाललेला आहे, देशाची जागतिक स्तरावर कुठेतरी कीर्ती जी आहे त्याचा Danka वाजतोय असं कोणी म्हटलं की याचा अर्थ ते असा घेऊन बसतात की हे मोदींमुळे झाले किंवा याच्यामुळे मोदींची स्तुती होईल, आणि मग लगेच ते शत्रूंच्या यादीमध्ये त्यांचा समावेश केला जातो, त्यांना अंधभक्त म्हणून गौरवलं जातं या सगळ्या Congress जनांकडून, हेटाळणी केली जाते. कारण का की देशाची प्रगती, देशभक्ती हे कुठेही Congress ला आवडत नाही. त्यातून मग अशा देशभक्त जे जे कोणी असतील त्यांना शिव्या देणं रोजच्या रोज, त्यांच्या चिखलफेक करणं, त्यांची बदनामी करणं, त्यांची टिंगल उडवणं, टवाळी करणं, हे आता एकमेव काम Congress जनांचं उरलेलं आहे आणि तेच वडेट्टीवार यांच्या या वक्तव्यातून दिसून येतं.
त्यामुळे सावरकरांवर टीका करणं हे तर Congress चं कामच आहे. आपण पाहिलेलं आहे अनेक वेळा Rahul Gandhi ंनी कित्येक वेळा टीका केली, ज्यांचा स्वतःचा सावरकरांबद्दल कोणताही अभ्यास नाही आणि एकूण इतिहासाबद्दलही अभ्यास नाही, पण ते तोंडाला येईल ते बोलतात सावरकरांबद्दल, नंतर जाऊन कोर्टामध्ये जामीन मिळवण्यासाठी प्रयत्न करतात. तसंच आता मंगेशकर कुटुंब हे आता Congress चं लक्ष आहे की त्यांच्यावर चिखलफेक करायची. पण या सगळ्यातून काय होतंय, Congress ची जी काही घसरण झालेली आहे पूर्ण देशभरामध्ये ती अशा या सगळ्या लोकांच्या वक्तव्यांमुळे, अशा भूमिकांमुळे, अशा विचारांमुळे झालेली आहे. सगळीकडे हातातून सगळं स-, सत्ता, राजकारण सगळं निसटून गेलेलं आहे आणि फक्त शून्य शिल्लक राहिलेलं आहे. आणि त्यांनी वडेट्टीवारांनी कदाचित आता हे निश्चय केला असेल की महाराष्ट्रातही Congress शून्यवत व्हावी, त्या दृष्टीने त्यांनी टाकलेले हे पाऊल आहे. बरं, Congress ने जेव्हा वडेट्टीवार प्रश्न उपस्थित करतात की Lata Mangeshkar आंनी काय केलं, काय काय केलंय, काय दान दिलेलं आहे, करून काय दाखवलं एवढं, असा जेव्हा प्रश्न विचारतात तेव्हा Congress ने काय केलं हा प्रश्न वडेट्टीवारांना पडला पाहिजे. Congress च्या आत्तापर्यंतच्या इतक्या वर्षाच्या सत्तेच्या काळामध्ये घोटाळेच घोटाळे आपल्याला समोर दिसून आले. मग कधी कोळसा घोटाळा येतोय, कधी सत्यम घोटाळा येतोय, कधी आदर्श घोटाळा येतोय, कधी ऑगस्टा वेस्टलँडचा घोटाळा येतोय, कधी नॅशनल हेराल्डचा घोटाळा येतोय. घोटाळ्याशिवाय नावच नाही. प्रत्येक नेता, प्रत्येक व्यक्ती, पक्ष घोटाळ्यामध्ये अडकलेला आहे. मग आपण काय दिलं देशाला? घोटाळे दिले आम्ही. Lata Mangeshkar आंनी काय दिलं? काही दिलं नाही. ते त्यांनी काहीतरी गाणं म्हणाले. आम्ही काय दिलं देशाला? आम्ही ऑगस्टा वेस्टलँड घोटाळा दिला, आम्ही आदर्श घोटाळा दिला. देशामध्ये आम्ही प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी स्फोट होतील हे पाहिलं आमच्या कार्यकाळामध्ये. दहशतवाद्यांचा नंगा नाच आमच्या का-, आमच्याच कार्यकाळामध्ये झाला. अगदी पाकिस्तानचे दहशतवादी मुंबईत येऊन त्यांनी शेकडो लोकांना मारलं, आमच्याच कार्यकाळात झालं. एवढं कर्तृत्व गाजवलं आम्ही. ही सगळी जी कर्तृत्वाची उदाहरणं आहेत ती Congress ची आहेत. त्या मंगेशकर कुटुंबांना काय म्हणतायत वडेट्टीवार की हे लुटारू आहेत. मी किती मर्यादा गेलेली पोचलेली आहे पहा Congress ची, की मंगेशकर कुटुंबालाच लुटारू म्हणण्यापर्यंत मजल गेलेली आहे. पण देशामध्ये लुटारू एकमेव आहेत, त्या लुटारूंची एकच सोनेरी टोळी आहे आणि ती कोण आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
जे घोटाळे सगळे झाले हे त्यांच्याच कार्यकाळामध्ये झाले. भ्रष्टाचार झाला, गैरकारभार झाला. संविधानाच्या नावावर आज रोज चर्चा केली जाते, संविधान संविधान, रोज पुस्तक नाचवलं जातं फक्त, पण त्याच संविधानामध्ये लांगुल चालनापायी किती दुरुस्त्या करण्यात आल्या, किती बदल केले गेले हे सुद्धा माहिती आहे लोकांना. तेव्हा आपण काय कर्तृत्व गाजवलं हे लोकांना ते सांगावं लागतं दुसऱ्याच्या कर्तृत्वाची तपासणी करताना. ते वडेट्टीवारांनी केलं पाहिजे. बरं, Congress मधले नेते जे आहेत त्यांना घराणेशाहीसाठीच ओळखलं जातं. हा पक्ष घराणेशाहीवरच चाललेला आहे. तिथे कर्तृत्व वगैरे बघितलं जात नाही. कोण कोणाचा मुलगा, कोण कोणाची मुलगी, कोण कोणाची सून या आधारावर पद मिळत असतात, नेतृत्व मिळत असतं. आणि मग त्यांच्या त्यांचे केवळ त्यांच्यासमोर लोटांगण घालणं एवढंच काम फक्त बाकीच्या कार्यकर्ते आणि नेत्यांना उरतं. इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या, जवाहरलाल नेहरू पंतप्रधान होते म्हणून त्यांची मुलगी म्हणून इंदिरा गांधींना पंतप्रधान पद मिळालं. पुढे राजीव गांधींना मिळालं. Sonia Gandhi पुढे Congress चा सगळा कारभार पाहू लागल्या. आता Rahul Gandhi आहेत, प्रियांका वड्रा शर्यतीत आहेत. काय काय कर्तृत्व आहे यांचं, कोणत्या कर्तृत्वाच्या आधारे त्यांना हे सगळी पदं मिळाली? इंदिरा गांधींनी तरी ते पद मिळाल्यानंतर ते दाखवलं कर्तृत्व, स्वतःची धमक दाखवली, क्षमता दाखवली, ती बाकीच्यांना दाखवता आली का? मग ती जर दाखवता आली नसेल तर मग आपण दुसऱ्यांची क्षमता काय, दुसऱ्याची योग्यता काय, त्यांनी काय दिले देशासाठी, हा विचारण्याचा अधिकार प्राप्त होत नाही. त्यामुळे वडेट्टीवारांनी हे जे विचारतायत ही सगळी खतखत आहे, पोटदुखी आहे. ती या संपूर्ण देशभक्त कुटुंबाला बदनाम करायचं, त्यांच्यावर ना नको ते आरोप करायचे, चिखलफेक करायची. अर्थात सूर्यावर थुंकणारे अनेक असतात, सूर्याला त्यामुळे फरक पडत नाही. सूर्य हा नेहमीसारखा तळपत राहतो, प्रकाश देत राहतो, त्याची क्षमता अत्युच्च असते, ती कोणी हिरावून घेऊ शकत नाही. थुंकणारे जे असतात थुंकतात, पण ती थुंकी त्यांच्याच तोंडावर येऊन पडते, एवढंच फक्त होतं. त्या वडेट्टीवारांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे. मंगेशकर कुटुंबाला लुटारू म्हणण्यापेक्षा लुटारूंची एकच टोळी देशामध्ये आहे, ज्यांनी अनेक घोटाळे केले, अनेक गफलती केल्या, चुका केल्या अक्षम्य अशा, आणि देशाची प्रचंड हानी केली.
कोण ते सगळ्या लोकांना माहिती आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.